नमस्कार मित्रांनो, आज आपण आलतो मायणीच्या मैदानात आणि मायणीच्या मैदानात कोणकोणते बैल आलेत बघूया. मुरुमकरांचा सुंदर पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या मायणीच्या मैदानात. आणि हा शार्दूल. दादा नमस्कार, कोणता बैल घेऊन आलाय आज?
सुंदर.
आणि कुठला?
शार्दूल.
गाव कुठलं?
शिरसटवाडी.
आज सुंदरचं कुणा बरं आहे नियोजन?
घरनिकीचा राजा.
राजा बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला. खेड शिवापूरकरांचा हरण्या पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या मायणीच्या मैदानात. काळोशीकरांचा चंदर पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या मायणीच्या मैदानात. ड्रायव्हर नमस्कार.
नमस्ते.
कोणता बैल घेऊन आलाय आज?
बागायवाडीचा चित्त.
राजा येणार आहे का आज?
येणार आहे राजा.
आज जर राजा कुणा बरं आहे?
राजाचा पायरा काय बोलला नाही बाबू शेठ, पण बैल येणार आहे.
बरोबर, शुभेच्छा तुम्हाला. ओझर्डेकरांचा माणिक पिन आलाय बघा मित्रांनो. दैवत गोवेकर लोणंदकरांचा शंकर पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या मायणीच्या मैदानात. दादा नमस्कार, कोणता बैल घेऊन आलाय आज?
सरपंच.
गाव कुठलं?
साखरवाडी.
तुमचं नाव काय?
अजय चव्हाण.
आज कोणा बरं आहे सरपंचा पायरा?
पण नाही, जोडीदारांनी केला.
जोडदार केलाय का? शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, धन्यवाद.
सरपंच मित्रांनो. खेड शिवापूरकरांचा शंभू पिन आलाय बघा. भैया नमस्कार, आज कोणकोणते बैल घेऊन आलाय?
सोन्या आणि हे आहे हरण्या.
गाव कुठलं?
माऊली.
माऊली. आजचं नियोजन कोणावर?
त्याचं आहे वाघेरीचं बादल.
हा, आणि त्याचं?
त्याचं असं फलटणचं वासरू आहे.
फलटणचं आहे का? शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
भैया नमस्कार, कोणता बैल घेऊन आला आज?
सर्जा.
गाव कुठलं?
कान्हरवाडी.
तुमचं नाव काय?
शंभूराज येलमा.
आज कोणा बरं आहे पैरा?
आज डायमंड.
डायमंड सोबत आहे का? शुभेच्छा तुम्हाला. ओझर्डीकरांचा राजा पिन आला बघा मित्रांनो आजच्या मायणीच्या मैदानात. भैया नमस्कार.
नमस्कार.
कोणकोणते बैल घेऊन आला आज?
सोन्या बाजी.
गाव कुठलं?
उंबरे पंढरपूर.
तुमचं नाव काय?
पांडुरंग दगडे.
आज कोणा बरं आहे हो?
ते बाजी बरोबर आहे.
बाजी बरं आहे का?
हा, त्यांचं बाजी.
शुभेच्छा तुम्हाला. SK Patil यांचा बाजी पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या मायणीच्या मैदानात. अंदरवाडीकरांचा शंकर आणि कॅप्टन पिन आलेत बघा मित्रांनो आजच्या मायणीच्या मैदानात. भागायवाडीकरांचा चेतक पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या मायणीच्या मैदानात. वाटार करोलीकरांचा भावल्या पिन आलाय बघा मित्रांनो आज. कालवडीकरांचा सायब्या पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या मायणीच्या मैदानात. दादा नमस्कार.
हा, नमस्कार.
कोणता बैल घेऊन आलाय आज?
लक्ष.
गाव कुठलं?
पळस मंडळ, माळशिरस.
माळशिरस. तुमचं नाव काय?
दिलीप कुंभार.
आज लक्षाचं पायरा कोणाबर आहे?
राया.
राया बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो लक्ष आलाय बघा. मोगराळीकरांचा रॉकी पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या मायणीच्या मैदानात.
मायणीकरांचा हिरा पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या मायणीच्या मैदानात. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
संजय जांग.
आज कोणता बैल घेऊन आला आज?
सरपंच.
गाव कुठलं?
मायणी.
मायणीच आहे का? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सरपंच पिन आलाय बघा. मायणीकरांचा मस्तान पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या मायणीच्या मैदानात. सोनगावकरांचा शंभू पिन आलाय बघा मित्रांनो आज मायणीच्या मैदानात. बाय नमस्कार. नाव काय तुझं?
सुजल.
कोणता बैल घेऊन आला आज?
शंकर.
पुन्हा बरं आहे शंकर आज?
ते सर्जा संघ.
सर्जा संघ आहे का? शुभेच्छा तुला. मित्रांनो, शंकर पिन आलाय बघा. गाव कुठलं? सर्जा पिन आलाय बघा मित्रांनो आज मायणीच्या मैदानात. माळशिरसकरांचा सुंदर आणि पिस्टन पिन आलेत बघा आजच्या मायणीच्या मैदानात. दाद नमस्कार. आज कुणा बरं आहे सुंदरचा पैरा?
सुंदर आंबवड्याचा चिक्क्या.
चिक्क्या बरं आहे का? आणि पिस्टनचा?
पिस्टनला नाही अजून बघायचं.
बघाय आणलाय का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला. राजापूरकरांचा रैना पिन आलाय बघा मित्रांनो आज. राजापूरकरांचा भारत पिन आलाय बघा मित्रांनो आज. मासाळवाडीकरांचा ट्रिगर पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या मायणीच्या मैदानात. मार्तन पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या मायणीच्या मैदानात. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कुणा बरं आहे मार्तन?
मार्तंड भवानी बरोबर आहे, सोयवाडी.
सोयवाडीच्या भवानी बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला. शेनवणीकरांचा नांद्या पिन आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं तुमचं?
शेनवडी.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
नांद्या.
आज कुणा बरं आहे नांद्याचा पायरा?
तानाजी पायरा कोणाबर?
चंद्रा बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला. आंधळीकरांचा सुलतान पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या महिन्याच्या मैदानात. पळस मंडळकरांचा ससा आणि रोलेक्स पिन आलेत बघा आजच्या महिन्याच्या मैदानात. मायणीकरांचा महिब्या पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या मायणीच्या मैदानात. गाननकरांचा प्रिन्स पिन आला बघा मित्रांनो आजच्या मायणीच्या मैदानात. गाननकरांचा सुंदर पिन आलाय बघा मित्रांनो. भाई नमस्कार.
नमस्कार.
कोणता बैल घेऊन आलाय आज?
कलेडोनकरांचा वादळ.
गाव कुठलं? कलेडो.
कलेडो.
आज कोणा बरं आहे वादळ?
आज माधव मोठेकरांचा वासरा.
वासरा बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मार्डीकरांचा टायगर पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या मायणीच्या मैदानात. कानपळकरांचा करंट पिन आलाय बघा मित्रांनो आज. इंदापूरकरांचा पिस्टन पिन आलाय बघा मित्रांनो आज मायणीच्या मैदानात. दाद नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
किरण सू.
गाव कुठलं?
आमचं गाव इंदापूर शेजारी निमसाखर आणि तो सराफवाडीचा.
सराफवाडीचा.
सराफवाडीचा पिस्टन.
पिस्टन. आज कुणा बरं आहे पिस्टन नियोजन?
पिस्टनचं नियोजन ते पाटलांनी केलेलं आहे, त्यांना बैलाचं नाव माहिती आहे.
त्यांनी केलंय का? शुभेच्छा तुम्हाला. गाडगेवाडीकरांचा डॉलर पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या मायणीच्या मैदानात. सोयवाडीकरांचा विठ्ठल पिन आलाय बघा मित्रांनो आज. पाचवडकरांचा भवानी पिन आलाय बघा मित्रांनो आज. चिंचाळेचा रुबाब आणि वादळ पिन आलेत बघा आज मायणीच्या मैदानात. दाद नमस्कार. कोणता बैल घेऊन आलाय आज?
भारत.
गाव कुठलं? गाव कुठलं? तोंडोली. आज कोणा बरं आहे भारतचा पायरा?
अजून ठरला नाही.
मलवडीचा बैल आहे का? शुभेच्छा तुम्हाला. शिरवडीकरांचा चिक्क्या पिन आलाय बघा मित्रांनो आज महिन्याच्या मैदानात. कसनकरांचा सुंदर पिन आलाय बघा मित्रांनो आज. कलेडोनकरांचा साजन पिन आलाय बघा मित्रांनो आज. साजन पिन आलाय बघा. रेट रे रेट रे. कलेडोनकरांचा, पेवाडीकरांचा जानू पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या मायणीच्या मैदानात. भैया नमस्कार. आज कुणा बरं आहे जानूचा पायरा? चिक्क्या बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला. वरवाडीकरांचा बादल आणि बाजा पिन आलेत बघा मित्रांनो आज मायणीच्या मैदानात. वडूजकरांचा राजा पिन आलाय बघा मित्रांनो आज. दादा नमस्कार. कोणता बैल घेऊन आलाय आज? गाव कुठलं?
आरफळ.
तुमचं नाव काय?
अजित पवार, आरफळ.
आज कुणा बरं आहे एक्क्याचा पायरा?
राजाबर, वडूजच्या.
वडूजच्या राजा बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला. भाई नमस्कार. नाव काय तुमचं? गाव कुठलं? बैलाचं नाव काय? आज कुणा बरं आहे समजा माहित नाही का? शुभेच्छा तुम्हाला. शेळकबावकरांचा रायफल आणि पक्षा पिन आलेत बघा आज मित्रांनो. निदळकरांचा शंकर पिन आलाय बघा मित्रांनो आज. धामणीकरांचा सर्जा पिन आलाय बघा मित्रांनो. आपले युट्यूबर नाद आमचा सात महाराष्ट्र यांचा बैल आहे. एकदा दाबायचा असं.